बीड जिल्ह्यातील मस्साजोग तालुका केज येथील सरपंच संतोष देशमुख यांचे काल दुपारी अपहरण, संध्याकाळी त्यांचा मृतदेह सापडतो. या घटनेने केज तालुकाच नव्हे तर अख्खा बीड जिल्ह्यात वातावरण सुन्न झाले आहे. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी दिल्लीहून एक व्हिडिओ समाज माध्यमावर टाकला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी मस्साजोग येथील घटना समजताच मन सुन्न झाले. बीडच्या पोलीस प्रशासनावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करत बीड जिल्ह्याला बिहार करायचा आहे का असा सवालही आपल्या वक्तव्यातून त्यांनी उपस्थित केला आहे. मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या व्यक्तिमत्वामध्ये किती माणुसकी होती हे त्यांच्या खुनानंतर मस्साजोग गावातील नागरिक संतप्त झाले आहेत. कालपासून त्यांनी राष्ट्रीय महामार्ग जाम केला आहे. महिला, पुरुष, तरुण मुले, मुली कोणीही मागे नाही. जोपर्यंत मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाहीत असा आक्रमक पवित्रा नागरिकांनी घेतला आहे. त्यांनी शेव शेवटचा पर्याय म्हणून अंत्यविधी करणार नाहीत असाही आक्रमक पवित्रा घेतला आहे. पोलीस खात्यांचे वरिष्ठ अधिकारी मस्साजोग गावाच्या ठिकाणी तळ ठोकून आहेत. संतप्त जमावाचा भावनेचा उद्रेक होऊ नये यासाठी ते जमावाला सतत शांत करत आहेत. फक्त मस्साजोगच नाही, आज मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ केज शहरसुद्धा कडकडीत बंद असून नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. संतप्त नागरिकांनी केजमध्ये एका पक्षाच्या राजकीय पक्षाच्या बॅनरवर दगडफेक करून बॅनरची नासधूस केली तर रस्त्यावर टायरही जाळण्यात आले. केजच्या रास्ता रोको आंदोलनात रमेशराव आडसकर यांनीही सहभाग नोंदवला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले असून संशयित आरोपी धाराशिव जिल्ह्यातील वाशी येथे असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी या संशयित आरोपीचा पाठलाग केला, मात्र आरोपी अंधाराचा फायदा घेत पळून गेल्याची माहिती हाती येत आहे. मस्साजोग येथील रास्ता रोकोत ऋषिकेश आडसकर यांनीही सहभाग नोंदवला. अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम व सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना हे वरिष्ठ अधिकारी परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. मयत सरपंच संतोष देशमुख ज्या गाडीने मस्साजोगकडे जात असताना गुंडांनी त्यांना गाडी अडवून गाडीची मोडतोड करत गाडीतून ओढून अपहरण करून नेले, नंतर त्यांचा खून झाला. ती गाडी अजूनही त्याच ठिकाणी उभी आहे. पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळत आहे, मात्र अद्याप त्याचा तपशील कळू शकलेला नाही. मात्र या घटनेने बीड जिल्ह्यात एका या घटनेने बीड जिल्ह्यात सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना ताजी असतानाच परळी येथेही अशाच पद्धतीनं अपहरण करून त्यांच्याकडून अपहरणकर्ते यांच्याकडून काही रकमेची मागणी केली. अपहरणकर्ते डुबे यांनी आपल्याजवळील असलेले जे सोना नाण्याचे जे दागिने आहेत ते दिलेत आणि आपली सुटका करून घेतली. या संदर्भात परळी पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार दिली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे समजते. एकूण बीड जिल्ह्यात या दोन घटनेने सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
एवढं मी सांगू शकते. आमचे आता भोसले सर बोलले, बरेच इथं बोलले. हे बोलण्याची वेळ नाही रे मावळ्यांनो. प्रत्येक जण आपल्यासारखा उडत जाणार आहे, कोणी ऍक्सिडेंट न जाणार आहे, कोणाचा घातपात होणार आहे, कोणाचं मर्डर होणार आहे, फक्त निमित्त परमेश्वरावर येणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून सगळ्या समाजाने एकजुटीनं राहा आणि हे असे हत्या होत असेल तर ह्याला हाणून पाडा, हाणून पाडा. जन्म पुन्हा नाही, जन्म एकदाच आहे मावळ्यांनो, जन्म एकदाच आहे. कारण त्यांच्या घरातली आग बघा, आपल्या पोटात आग पडली, त्यांच्या घरात आग पडलीच असेल. हे थांबण्यासाठी पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन यांना आम्ही सांगत आहोत, आम्ही इथले हलणार नाहीत. या सरपंचाला न्याय मिळाला पाहिजे, एवढंच मी म्हणू शकते.
हे गाव सगळ्यालाच माहित आहे. आज संतोष अण्णांनी केज तालुक्यामध्ये मस्साजोग या गावामध्ये अनेक अनेक पुरस्कार सरपंच या पदाला निवडून अं, निवडून दिलेले आहेत. तरी माझी या नागरिकांना विनंती आहे, केज तालुक्यामधील हे अण्णाजी संतोषजी होते हे खरं.